नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आषाढ महिना हा अत्यंत शुभ मानला गेला आहे आणि हा महिना जो आहे तो भगवान विष्णूला सुद्धा प्रिय आहे. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान विष्णूची आपण पूजा अर्चा करतो. तसेच या महिन्यामध्ये वारकऱ्यांना पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागलेली असते आणि ते वारीमध्ये जातात, पांडुरंगाचे दर्शनसुद्धा घेतात. तर या महिन्यामध्ये दानधर्माला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या राशीने या महिन्यामध्ये कोणते दान करावे. तर चला व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. तर पहिली रास आहे मेष. वैदिक शास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. असं केल्याने विष्णुदेव प्रसन्न होतात. वृषभ रास. आषाढ महिन्यात या राशीच्या लोकांनी लहान मुलींना साखर किंवा साखरेचे पदार्थ दान करावेत. यामुळे कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते. तसेच तुमच्या कुंडलीत शुक्राची स्थिती मजबूत होते. मिथुन राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात गाईला हिरव्या मुगाची डाळ खाऊ घालावी. यामुळे तुमच्या आरोग्य संबंधित असलेल्या सर्व समस्या दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. आषाढ महिन्यात कर्क राशीच्या लोकांनी बेलपत्र एका लाल रंगाच्या कपड्यात बांधून ठेवावे. महिना संपताच ते एखाद्या नदीत सोडून द्यावे. असे केल्याने तुमच्या कामात येत असलेल्या अडचणी दूर होतात. तुम्हाला विष्णुदेवाचा आशीर्वाद लाभतो. सिंह राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात लाल रंगाचे चंदन कपाळावर लावावे. त्यामुळे त्यांना भाग्याची साथ मिळते. कन्या राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात पक्ष्यांना गहू खाऊ घालावे. यामुळे पितृप्रसन्न होऊन त्यांचा आशीर्वाद लाभतो. आषाढ महिन्यात तूळ राशीच्या लोकांनी देवी भगवतीला मसूर डाळ अर्पण करावी. यामुळे तुमच्या सगळ्या समस्या दूर होतात. वृश्चिक राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात महिनाभर सायंकाळच्या वेळी तुळशीजवळ दिवा लावावा. धनुराशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात मंदिरात जाऊन पूजा अर्चा करावी. यामुळे तुमचे वैवाहिक आयुष्य सुखकर होईल. घरामध्ये आनंदी वातावरण राहील. मकर राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात मंदिरात जाऊन भगवान विष्णूला अशोक वृक्षाच्या पानांची माळ अर्पित करावी. त्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. मीन राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात तांब्याच्या तांब्यामध्ये गहू भरून ते एका लाल कापडामध्ये झाकून ठेवावे आणि नंतर ते कोणाला तरी दान करावे. तर ही होती छोटीशी आणि महत्त्वाची माहिती. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.